श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपलं घर जे असतं तर ते स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, पण वास्तूमध्ये देवघराला विशेष महत्त्व असतं. वास्तूमध्ये शांतता आणि समृद्धीसाठी देवघराचे स्थान महत्त्वाचे ठरते. देवघर कोणत्या दिशेला असावे, ते कसे असावे, कोणत्या गोष्टी टाळाव्यात याशिवाय वास्तुशास्त्रात काही नियम आपल्याला सांगितले जातात. देवघर हे घरातील ईशान्य दिशेला असावे, कारण घरातील सर्वात पवित्र ठिकाण ईशान्य दिशा मानली जाते. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे ईशान्य दिशेला विशेष महत्त्व आहे. देवघरात देवांच्या मूर्ती व फोटो कधीही भिंतीला टेकून ठेवू नयेत. यामध्ये 1 ते 2 इंचाचे अंतर नेहमी असावे. देवघराच्या वर स्वच्छतागृहे असे नसावे, तसेच देवांच्या आकृती आणि रचना त्रिकोणी असू नये. पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्व अगर उत्तर दिशेस आणि देवांचे मुख पश्चिम किंवा पूर्व दिशेस असावे असं वास्तुशास्त्र आपल्याला सांगतं. देवांची मूर्ती आणि फोटो हे दक्षिण भिंतीला लावू नयेत. देवघरासमोर कधीच कपाट असू नये. तसे आपला जो बेडरूम असतो तर बेडरूममध्ये कधीही देवघर असू नये. तुमच्या घराच्या पायऱ्यांखाली कधीही देवघर किंवा पूजेचे मंदिर नसावं. देवघराचा दरवाजा दोन दारी असावा, तसेच दरवाजे आपोआप उघडणारे व बंद होणारे स्प्रिंगचे असू नयेत. आसन आणि चटईवर बसून पूजा करावी. देवघरात हिंसक आणि अशुभ पक्ष्यांची चित्रे असू नयेत. देवघराच्या वरील बाजूस कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग असले तर ते फक्त नंदीसोबत नसावं. फक्त तुम्ही साधं आपलं जे शिवलिंग असतं, फक्त शिवलिंग ते स्थापित करू शकता आणि असेलच तर ते अंगठ्याच्या आकारा एवढे असावं. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य मानले जाते. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्या असतात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरांसाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहे. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल आणि ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरात मृत आणि पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे.
देवघराच्या खोलीत पूजेच्या संबंधितच सामान ठेवावे. घरातील मंदिराच्या जवळपास बाथरूम असणे अशुभ मानले जाते, त्यामुळे अशा ठिकाणापासून देवघर दूर ठेवावे. जर एखाद्या छोट्या खोलीत देवघर असेल तर तिथे थोडीशी एका व्यक्तीला बसता येईल एवढी तरी जागा मोकळी ठेवावी. घरामध्ये देवघर असेल तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. पूजेमध्ये शिळे, सुकलेले फूल, पान अर्पण करू नये. स्वच्छ आणि ताज्या पानांचा उपयोग करावा. आणि त्याचबरोबर तुळशीचे पान आणि गंगेचे पाणी कधीही शिळे मानले जात नाही, त्यामुळे यांचा उपयोग केव्हाही केला जाऊ शकतो. इतर सामुग्री ताजीच असावी. एखाद्या फुलाचा वास घेतला असेल किंवा ते खराब झाले असेल तर ते देवांना अर्पण करू नये. दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवघर पडदा टाकून झाकावे. ज्या प्रकारे आपल्याला झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही, ठीक त्याच अभावाने मंदिरावर पडदा आपल्याला टाकायचा असतो. आता आपण हे देवघरासंबंधीचं वास्तुशास्त्र बघितलं आहे, पण ह्या ज्या आत्ता मी तुम्हाला वस्तू सांगत आहे ह्या वस्तू चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नसतात. आता त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आता सर्वात प्रथम नटराज जे असतं तर ते नटराज हे भगवान शिवशंकरांचंच एक स्वरूप आहे, पण धर्मशास्त्रानुसार नटराजाची मूर्ती घरी आणणे अशुभ मानले जाते, कारण नटराज हे शिवाचे उग्र स्वरूप म्हणजेच क्रोधित अवस्था आहे आणि अशी मूर्ती घरात आणल्याने घरातील शांतता नाहीशी होते, कलह निर्माण होतो. कालभैरव महादेवाच्या पाचवा अवतार म्हणून कालभैरवाला पूजले जाते, पण तेही त्यांचं एक उग्र स्वरूप आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती ही तंत्र आणि मंत्रामध्ये वापरली जाते, त्यामुळे ती मंदिरातच ठेवावी. शनिदेवाची जी मूर्ती असेल तर ती नवग्रहांमध्ये आपल्या घरामध्ये कधीही आणू नये, कारण शनिदेव जे असतात तर ते ब्रह्मचारी आहे, तर त्यामुळे त्यांची मूर्ती आपल्या घरामध्ये त्यांची पूजा करणे अशुभ मानले जाते. आणि त्याचबरोबर बघा, पूजेचे संबंधित जे साहित्य आहे तर ते उघडे ठेवू नये, कपाटात किंवा एखाद्या डब्यात ठेवावे. याशिवाय दिवा लावल्यानंतर आगपेटीच्या काड्या इकडे तिकडे फेकू नयेत. जळालेल्या या काड्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, यामुळे अनेक प्रकारे नुकसानही होऊ शकते. देवघरात आगपेटी किंवा लायटर यासारख्या वस्तू ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. सुकलेली फुले आणि इतर निर्माल्य देखील देवघरातून वेळोवेळी स्वच्छ करावे, यामुळे घरात प्रसन्नता राहते. गणपतीची मूर्ती अवश्य असावी. जेव्हा तुम्ही देवघरात गणपती मूर्ती ठेवाल तेव्हा ती मूर्ती व्यवस्थित स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. देवघरात एकापेक्षा जास्त गणपतीची मूर्ती ठेवण्यास हरकत नाही, मात्र ती विषम संख्येत नसावी. घरातील मंदिरात गणेशाच्या दोन मूर्ती ठेवता येतात. या मूर्ती अशा प्रकारे एकत्र ठेवाव्यात की त्यांचे तोंड नेहमी उत्तरेकडे असेल. गणपतीची मूर्ती घरासमोर ठेवू नयेत.
जर देवघरात खंडित मूर्ती ठेवला असेल तर ती लगेच काढून टाका. खंडित मूर्ती शुभ मानली जात नाही. तसेच अनेक मूर्ती देखील देवघरात ठेवू नयेत. आपल्या इष्टदेवांची मूर्ती ठेवली तरी चालते. जास्त मूर्ती ठेवल्यास दैनंदिन कामे बिघडतात. तसेच अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्तीसुद्धा नसाव्यात. रौद्र स्वरूप असलेला, त्याचबरोबर एकापेक्षा जास्त शंख देवघरात एकापेक्षा जास्त ठेवू नये. जास्त शंख असतील तर अशुभ मानले जाते. तसेच खंडित शंख देखील ठेवू नये, एकाच ठेवावा, बाकी सर्वांना नदीमध्ये प्रवाहित करू शकता. फाटलेली धार्मिक पुस्तके, तसेच देवघरात किंवा घरात फाटलेली धार्मिक पुस्तके देखील ठेवू नये. आणि त्याचबरोबर पितरांचे फोटो, काडीपेटी देवघरात ठेवू नये, यामुळे घरामध्ये कलह निर्माण होतो. धारदार वस्तू, वास्तुशास्त्रात अनुसार देवघरात धारदार वस्तू ठेवू नये, जसे की सुरी, कात्री इत्यादी वस्तू ठेवल्यास घरात कलह निर्माण होत असतो. तर आता आजची ही जी देवघरासंबंधीची माहिती आहे, मी तुम्हाला भरपूर वस्तू सांगितलेल्या आहेत की आपल्याला मंदिरामध्ये कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या नाही आहेत. या वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर त्याचे अनेक प्रकारचे वाईट परिणामही आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे ह्या वस्तू तुमच्या देवघरामध्ये असतील तर तुम्ही आवर्जून बाजूला करा, कारण आपल्या घरावरती ज्या वेळेस आपल्या घरामध्ये या वस्तू आपण ठेवतो आणि त्या वस्तू पूजेमध्ये वापरल्या जातात तर त्यावेळेस त्याचे अनेक वाईट परिणामही आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही ह्या ज्या टिप्स आहेत देवघरासंबंधीच्या त्या अनुसारच तुमचं देवघर ठेवा, नक्कीच याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.